मित्रांनो नमस्कार. प्युअर बीटल टॉप क्वालिटी मध्ये पाच शेळ्या आहेत विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला ही पहा पाच मधली एक शेळी. क्वालिटी पहा मित्रांनो, कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, लेंथ, हाईट, पंच फेस टॉप मध्ये. ही शेळी आहे आठ दात फ्रेश, उंची चाळीस इंच, कान तेरा इंच, गाभण आहे. खाली समजून व्यवहार केला जाईल. प्युअर बीटल टॉप क्वालिटी. यानंतर ही समोरची दुसरी शेळी, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. ही सहा दात फ्रेश, उंची पस्तीस प्लस, कान सोळा सतरा इंच, अडीच महिने गाभण, टॉप क्वालिटी बीटल. ही दुसरी शेळी. यानंतर ही पहा ही समोरची तिसरी शेळी, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकता. ही पण सहा दात फ्रेश, उंची चौतीस प्लस, कान चौदा इंच, अडीच महिने गाभण, प्युअर बीटल टॉप क्वालिटी. पहा मित्रांनो क्वालिटी. यानंतर ही समोरची चौथी शेळी, ही सहा दात, उंची पस्तीस, कान साडे पंधरा इंच, सध्या दूध चालू आहे या शेळीला. हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय टॉप मध्ये. दात पहा, सहा दात झालेले आहेत. यानंतर ही पहा शेवटची पाचवी शेळी, हिची पण क्वालिटी आपण पाहू शकताय. सहा दात, उंची सदोतीस, कान चौदा प्लस इंच, दीड महिना गाभण, खाली समजून व्यवहार केला जाईल. पत्ता आहे एके लाईव्हस्टॉक, माधवनगर, सांगली. पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्टही मिळेल मित्रांनो. मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव शेहेचाळीस झिरो तीन चौसष्ट सदोतीस. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.